आमच्या इथं 2.5 एकरात 1,500 तुटाळी झाली.
2.5 एकरात आणि आपली एक बी नाही.
1,500 तुटाळी लावली. आपल्यात एकही रोप लावला नाही आणखीन.
एक बी नाही म्हणजे रोप केवढ्याला आता तुटाळ्याचा समजा लावायचं?
रोप तुटाळीला 25 रुपयाला आता.
25 रुपयाला एक रोप आहे.
हो, एक रोप 25 रुपयाला.
मग आता त्यांची 2.5 एकरात किती लावली म्हणले तुम्ही?
2.5 एकरात 1,500 रुपये लावले त्यांनी.
1,500 लावले.
हो.
थोडक्यात मी गणित काढतो. 37,500 रुपयाची तुटाळी गेली.
तुटाळी गेली.
2.5 एकराला आपला एवढा खर्च झाला नसता 37,000.
मस्त आहे जरा.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
तर सांगा बरं थोडक्यात.
गणेश सातव, राहणार वांगी 4, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ह्या केळीची लागण तारीख किती बरं?
लागण 14 एप्रिल 2024.
14 14 एप्रिल 2024 म्हणजे 14/4/2000 बरोबर आहे.
24 हां.
आज तारीख किती आहे?
आज 15/6 2024.
2000 पोगा कुठं लागतोय बघा बरं.
पुढं कमी छातीला लागतोय.
आहे का नाही?
हो.
इकडं जरी आता आपण असं बघितलं तर तुम्ही म्हणता तसं म्हणजे ही एकदम ह्याच्या कडेची झाड आहे आपण पाहतोय आणि आतमध्ये बी आपण पाहणारच आहे.
हां.
ह्या प्लॉटची तुम्ही वापरण्यापूर्वी एक पूर्वावस्था काढली होती आतमधून.
हो, लहान होती मग लावले की 4-5 दिवसात काढले.
हा, जिथनं काढली होती आपण तिथनं काढणार आहे. फक्त आत्ता ही का काढतोय आपण? आता ही तशी तुम्ही काढलेली पूर्वावस्था आणि आता ही काढतोय दुसरी अवस्था. पण ही एकदम बांधाच्या कडेला का घेतो आपण की आपल्याला केळी येण होईपर्यंत बांधाच्या कडेने प्लॉट कसा झाला ते धावता येतो.
बरोबर.
जर आतमध्ये उभा राहिलो तर केळी ज्यावेळेस डोक्याच्या वर जाते त्यावेळेस प्लॉटच धावता येत आणि लोकेशन पण धावता येत नाही.
व्हिडिओ निघत नाही.
तर आता गजानन सर, तुम्ही पूर्ण वाट वगैरे हे टावर आहे असं एकदम गोल एकदम व्यवस्थित फिरून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं खासियत आपल्याला एक तुमच्याकडून जाणून घ्यायची माहिती आपल्या शेतकऱ्यांसाठी की जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडं 16/4 नाही नाही वांगी तिकडे 4 नंबरची जी आहे ती बाग आपण ज्यावेळेस बघायला आलतो त्यावेळेस 16 तारीख होती, जी काय असेल किंवा व्हिडिओमध्ये आहे.
आपली नोव्हेंबरमधली बाग आहे वांगीची. हो. 16 जानेवारी फेब्रुवारी असेल ते.
नाही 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 नाही, ती मोठी मोठी दुसरी अवस्था काढाय दुसरी 16च होतं, 16/4.
मोठी हा, दुसरी अवस्था आता आलता म्हणजे. हो, 16/4.
त्याच्या अगोदर आम्ही तुमच्याकडे काहीतरी त्याची तारीख आहे आपल्याकडे, त्याचा नाही विषय, ती जानेवारी किंवा फेब्रुवारी असेल.
हो हो.
पण त्या कंडिशनला तुम्ही लावलेली म्हणजे त्याच्या अगोदर 1-2 दिवस की तिथं आपल्या व्हिडिओ काढताना चर्चा झाली, साहेब तिकडे 2 दिवस झाले आपण बाग लावली.
हो, लागण केली.
त्या दुसऱ्या अवस्थेच्या व्हिडिओमध्ये चर्चा झाली की आपण तिकडे बाग लावली.
बरोबर.
मग ड्रिचिंग नाही काय नाही, फक्त स्प्रे झाला
ड्रिचिंग नाही काय ना, फक्त स्प्रे 5 स्प्रे झाले ते रोवरचं 5 आणि ग्रोथरचं 5.
गुरुथरचं ड्रिचिंग नाही
म्हणजे ह्याला एकही ड्रिचिंग किंवा नाही किंवा टेम्परेचरमुळं स्प्रे झाले तर याला.
टेम्परेचरमुळं, पण स्प्रे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ज्या टायमिंगला ही बाग लावली त्यावेळेस टेम्परेचर खूप होतं.
हो, टेम्परेचर होतं.
मग टेम्परेचरचं जी काय मर येते किंवा झाडं जळणं मर होणं हे काय जाणवलं वेगळेपणा?
ह्यात तुटाळे काय झालेलं नाही.
तुटाळी किती झाडं आहेत आपली?
झालेलं नाही. हे 1650 आहे ते.
16.5 झाड आहेत आणि तुटाळी काहीच झाली नाही.
हो. तुटाळे नाही काय झाले.
मग ही तुम्हाला कशामुळे वाटतंय की तुटाळे नाही झाली असं?
तेव्हा सिलिकॉन रोवर आणि ग्रोथर फवारणी केले.
गुरुतर. आणि आता तुमच्याबरोबर ज्यांच्या काय बाग आहेत त्यांच्या बाग आणि तुमच्या बागात असं वेगळे तफावत.
टेम्परेचर मेंटेन झाले. बाग उचलली आपली.
आता ज्यांचा ताग आहे त्यांच्या बागा कशा आहेत आणि तुम्ही बिगर तागाची बाग आहे आता ही.
हो, बिगर तागाचे.
म्हणजे ताग नाही, मका नाही, कडवाळ नाही, काहीच नाही, फक्त रोप आणि वरण वापरा बायो ऑरगॅनिक.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. नुसती रोपं आणि वापरा बायो ऑरगॅनिक प्रोडक्ट.
बरोबर आहे का नाही?
हो.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? नाही,
पाणी उन्हाळ्यात पण 15-20 मिनटं सोडले त्याच्यावर.
15-20 मिनटं रोजचं का दिवसाड?
हा, रोज पाणी, रोज पाणी.
रोज 15-20 मिनटं. आणि किती दिवसाच्या अंतराने स्प्रे झाले रोवर आणि गुरुथरचे?
15 मिनटं फक्त पाणी. 3-3 दिवसाला केले, 3-4 3-4 दिवस.
3-3 दिवस. म्हणजे त्या बागाला घेतलेलं मार्गदर्शन त्यातलं काय ठेवलेलं इकडं वापरलं
त्यातलं ह्यात ॲड केलं आहे.
आणि ते आज सांगताय तुम्ही, <laughs> बरोबर आहे का नाही? पण मला काय म्हणायचं आहे बघा, तुम्ही जो पण काय प्रयत्न केला तो तुमचा इथं सफल झालेला आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता तुमचं अगदी टेम्परेचरमध्ये इतरांच्या बागा आणि आपल्या बागा ह्याच्यातली तफावत तर आपल्याला म्हणजे कुणी बघितलं तरी सांगेल
म्हणजे तुटाळे झालं ना, एक समान बाग बसली.
नाही. तुटाळ्यातच शेतकरी वैतागले सगळे. कारण विषय कसा आहे बरं का, म्हणजे आम्ही पण एवढे व्हिडिओ काढणं, शेतकऱ्यांना सगळं अगदी खूप वेळ चर्चा करणं, हे इतर उदाहरणं सांगणं ही आम्ही करतो का, ह्याचं कारण ह्याच्या पाठीमागचं की आज शेतकरी बारीक जर अभ्यास केला तर केळी लावली आणि तुटाळी झाली, बघा बरं का, तर तुटाळं टाकलं तर येतं येत नाही असा विषय नाही, पण पहिलं तुटाळं आणि पहिलं झाड ही सारखं असं खालीवर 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 असं वाढत चालतं.
बरोबर आहे. सक्सेस होत नाही ते. शेवटपर्यंत ते.
ही मोठं मोठंच राहतं आणि बारकं येतं, पण ही ह्याला गाठीत नाही, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मग ही तर तुम्ही काय केलेलं आहे फक्त की तुमच्या पद्धतीत फक्त ॲड केले, म्हणजे तुमचे कीटकनाशक बुरशीनाशकचे किती स्प्रे झाले?
हो. स्प्रे फक्त एक झाला आहे आळीसाठी.
लागण केल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही रोहर आणि गुरुथरचे स्प्रे चालू ठेवले?
लागण झाले की आम्ही एक 8 दिवसात चालू केलं होतं.
चालू केलं म्हणजे आता.
हो. मी भगत सरांना विचारलं होतं काय करू, भगत सर म्हणले फवारा काय होत नाही.
हां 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 <laughs> नाही विचार नाही, तसं काय नाही. विषय असा आहे की बघा, तुम्ही लागण केली, 8 दिवसांनी स्प्रे चालू केले, मग तुमचे ड्रिचिंग पण चालू होत्या, तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांच्या पण त्याच ड्रिचिंग चालू होत्या,
हो. आहे ना, आपली शेजारीच बाग आहे ती पलीकडची वाटच कडाला दाखव.
आहे का नाही? त्यांनी तर ताक केला होता,
तागामध्ये त्यांच्या 10-11 ड्रिचिंग झाले असते तरी आपल्या रोपासारखं एकही रोप नाही त्यांचं.
ताक आहे का साळुंके साहेब? म्हणजे
तागातली बाग सक्सेस होतच नाही. माणूस म्हणतो तागात पण काय उपयोग होत नाही.
तागात ती तागच खातो.
तागच धग आहे त्या तागातच.
नाही नाही, तागात जरी धग असली तरी ताग त्या अन्नद्रव्य ओढते ते मकासारखं, आणि केळीला रानात काही ठेवत नाही, केळी फक्त जगती, वाढत नाही.
बरोबर आहे. मका सारं काहीच होत नाही, वाढत नाही.
ह्याची चांगली आठवण शेतकऱ्यांना झाली, आता सांगायची काही गरज
कारण आपण ताग काहीच केलं ना तरी बाग काहीच तुटाळे नाही, काय नाही, काय नाही.
नाही. तुम्ही मला तेच त्याच्यामुळेच आपण हा व्हिडिओ काढतोय का आणि कडला का काढतोय की हा आपला प्लॉट कसा जरी आता आपण कॅमेरा फिरून घेतला तरी ह्याचा पोगा असा लांबडा निघतोय.
बरोबर आहे.
आता मी एवढा हात केला एवढाच निघतोय बघा. हे म्हणजे माणूस काय म्हणतं, ईदभर असले हातभर म्हणतं, की हातभर आहे का बघा, हाताच्या पुढे.
त्याच्यापेक्षा जास्त आहे. बरोबर.
म्हणजे मराठी म्हणे एवढं असलं ना साहेब एवढं म्हणा तर मार्केट चालतं.
<laughs> नाही,
आपलं जेवढं आहे तेवढंच आहे, आपल्याला काय मार्केटमध्ये वाढवायचं नाही, खापावं बोलायचं नाही.
म्हणजे आपण ह्याला काय तुमच्या वापराचं काय सोडलेलं नाही, ह्याला फक्त ड्रिचिंग काहीच नाही, फक्त फवारण्या झाले ते.
ड्रिचिंग नाही, फक्त फवारणी झाल्यात. पण 3 दिवसाच्या अंतराने अगदी 5-5 फवारणी झाल्या.
हो, फक्त रोवर, ग्रोथर आणि सिलिकॉन, बाकीचं मी दुसरं काहीच फवारलेलं नाही ह्याच्यावर.
नाही नाही, मला काय म्हणायचं बघा, तुमच्या पद्धतीत फक्त तुम्ही स्प्रे ॲड केल्यात, तुमच्या ड्रिचिंग सगळे एकदम सेम चालू आहेत, बरोबर आहे का नाही?
स्प्रे ॲड केलं ते. हां, ड्रिचिंग झाल्यात.
आणि तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांचे बी ड्रिचिंग त्याच आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि त्यांनी मी म्हणतो रोहर गुरथर न घेता दुसरं मार्केटमधलं काय काय आणून फवारलंच आहे, त्यांनी काय बिगर फवारता ठेवलेलं नाही.
फवारला असेल सिलिकॉन वगैरे. नाही नाही,
आणि आपल्यापासून जास्त फवारणी झाली असते, कारण प्लॉट प्रॉब्लेममध्ये आला की फवारण्या वाढतात, खर्च वाढतो आणि मग ती कोणाला सांगायसारखं नसतं.
का आपले सिलिकॉन बाहेरच्या सिलिकॉनपेक्षा जरा टक्केवारीने जास्त आहे.
तुम्हाला त्याची बी एक जाणीव झाली.
हो, कारण बाहेर मार्केटमध्ये आपल्यासारखं 100% सिलिकॉन मिळतच नाही
हां, म्हणजे तुम्ही एक मार्केटमधलं तुम्ही ह्याच्या आधी बी वापरला असेल, पण तुम्हाला त्याची खासियत टेम्परेचरमध्ये मेळ लागला.
आणि त्याच्यामुळे आपण बाहेरचं सिलिकॉन ह्या वर्षी घेतलंच नाही, ह्याही सिलिकॉन फवारलं आहे.
<laughs> हां, आपलं सिलिकॉन महाग आहे पण जगापासून
असलं तरी पण भारी आहे ते.
आहे का नाही?
<laughs>
भारी भारी ह्याला म्हणजे महत्त्व आहे, कारण सोनंही महागच असतं आणि लोखंडी स्वस्तच असतं. सोन्यासारखी पिकणारी जमीन आज लोखंडासारखी निबार झाली.
झाली उद्ध्वस्त व्हायला लागली.
आणि आता तुमच्याकडे उलटा कार्यक्रम झाला आहे, लोखंडासारखी जमीन सोन्यासारखी पिकायला लागली, ही पीक सांगतंय. मग वापरा बायोऑर्गॅनिकचा परिसासारखा परश होतोय का नाही?
नाही नाही, फरक आहे, रिझल्ट चांगला, कारण फवारणी आपण दुसरी कुठलीच केलेली नाही ह्याच्यावर.
हा हा, नाही नाही, आता तुम्ही ही घेतलेला अनुभव आहे ना तुमचा आपल्या केळी क्षेत्रात, तिथं तुमची येण झाली आणि व्हिडिओ काढून आलेलो आहे, तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमची एक आपुलकीची आणि तळमळीची भूमिका काय असेल, तुम्हालाच का विचारतोय आणि प्लॉटवरच का विचारतोय?
हो, तिथलीच. रिझल्ट चांगला, बाकीचं का
विचारायला मी एखाद्या हॉटेलात विचारेन, रोडच्या कडेला विचारेन, पण आज पाठीमागं प्लॉट दावून आज आपण दोघं बोलतोय, ही कशासाठी की खासियत शेतकऱ्यांना लक्ष द्यावं.
<laughs> बरोबर आहे.
मग तुम्ही तुमच्या भाषेत सांगा आपल्या शेतकऱ्यांसाठी की रिझल्ट खर्च एक्स्ट्रा होतोय असं नाही का जाणवत तुम्हाला?
रिझल्ट आहे 100% आहे याचा खर्च पण रिझल्ट आहे ना.
रिझल्ट आहे. आता बारीक जर अभ्यास केला ना गणेश सर, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, तुम्ही तर अभ्यास करून आता स्थिर आहे आणि विश्वास पूर्ण आहे तुमचा.
आमच्या इथं 2.5 एकरात 1,500 तुटाळी झाली.
2.5 एकरात आणि आपली एक बी नाही,
1,500 तुटाळी लावली. आपल्यात एकही रोप लावलं ना आणखीन.
एक बी नाही म्हणजे रोप केवढ्याला आता तुटाळ्याचा समजा लावायचं 25 रुपयाला एक रोप आहे.
रोप तुटाळीला 25 रुपयाला आता. हो, एक रोप 25 रुपयाला.
मग आता त्यांची 2.5 एकरात किती लावली म्हणले तुम्ही?
2.5 एकरात 1,500 रुपये लावले त्यांनी.
1,500 लावल्यात.
हो,
थोडक्यात मी गणित काढतो, 37,500 रुपयाची तुटाळी गेली.
तुटाळी गेली.
2.5 एकराला आपला एवढा खर्च झाला नसता 37,000, 37,000ची ती तुटाळी गेली.
मस्त आहे झालं.
आम्ही त्यामुळे ते ह्याचा ते फवारण्या बंद केलं नाही ते.
नाही नाही, तुम्ही वाचला. मी एवढी गणित का घालतोय, आपला प्रत्येक शेतकरी वाचावा. मला काय म्हणायचं आहे का, ह्या टेम्परेचरला लावलेली केळी त्याला रेट चांगले सापडतात.
बरोबर आहे. हो.
म्हणून तुम्ही जे धाडस केलं ते बरोबर योग्य केलेलं आहे. फक्त टेम्परेचरमध्ये केळी साधली नाही आणि आपली साधली, इतरांची साधली नाही, आपली साधली.
साधले.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत.
हो
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून गजानन साळुंके करमाळा यांच्याकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.